पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिवळ्या सोन्याला अवकाळी पावसाची नजर, भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पालघर जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावली असून या पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. नव्वद दिवसांचं असलेलं हळवं भात पीक पूर्णपणे तयार झालं असतानाच परतीच्या पावसाने हजे हजेरी लावल्याने हे पीक जमीनदोस्त झालंय. जिल्ह्यात असलेल्या पंचाहत्तर हजार हेक्टर भात लागवड क्षेत्रांपैकी पंचवीस हजार हेक्टरवरील हळवं भात पीक काढणी योग्य झालं असतानाच परतीच्या पावसाने हजेरी लावल्यामुळे हे तयार झालेलं भात पीक शेतकऱ्यांच्या हातून जाणार असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. या सगळ्या नुकसानीचे पंचनामे करून सरकारने मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून ही मागणी जोर धरू लागली आहे.
तयार होता नव्वद दिवसाचा, तर त्यामुळे आता काय त्याला डीर आलं, रुजून गेला ते भात. पावस तीन दिवस चालू पाऊस होता ना, त्यामुळे ते मुखरेला भात, त्याला डीर आलं, हे पाण्यामुळे असा झाला. चार पाच दिवस नुकसान आहे, हा नुकसान झाले आता.
नुकसान नुकसान.
ते का आता बिनचं ठेवून काहीच नाही फायदा त्याचा. दल्ला का लगेच त्याचा पीठ होऊन झालं हो लगेच.
आता अजून पाऊस राहिला तर परत
आणि अनेक पाऊस येला तर ते रुजून आखा झाल, अजून नुकसान पा- जास्ती होल.
सरकारकडे काय मागणी?
सरकार का भरपाई द्याच पाहिजे.